की तरतुदी तरतूद जी आहे ती तरतूद एस सी एस टीच्या ज्या यादी आहेत किंवा ओ बी सीची जी यादी आहे तिचा तपास करण्याचा जो अधिकार आहे तो पार्लमेंटला आहे. कधी करावा, केव्हा करावा हे पार्लमेंटने ठरवायचं असतं. जजने आपलं असणारं मत व्यक्त केलं, पार्लमेंट बघेल त्याच्यावरती ॲक्ट करायचं की न करायचं.
अ, राज्यामध्ये मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून जो वाद सुरू आहे.
सुप्रीम कोर्टाने आज एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला. प्रिन्सिपली त्या निर्णयाचं आम्ही असणारं स्वागत करतो. क्लासिफिकेशन करण्याची गरज आहे म्हणून असं जे सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे, परंतु तो एक महत्त्वाचा भाग आहे.
जे काही
नंतरचं जजमेंट आहे ते मी असताना समजतो की वादग्रस्त जजमेंट आहे. मी वादग्रस्त याच्यासाठी म्हणतो आहे की चेन्नई जजमेंट जे आहे, अग त्याच्या अगोदरचं जे जजमेंट आहे त्या अगोदरच्या जजमेंटने असं म्हटलं आहे की आरक्षण देण्याची तरतूद आहे, कोणाला द्यायची त्याची तरतूद आहे, पण त्याच्या पुढे क्लासिफिकेशन करण्याचं प्रावधान नाही घटनेमध्ये आणि त्याच्यामुळे क्लासिफिकेशन होऊ शकत नाही असं अगोदरच्या जजमेंटमध्ये म्हटलेलं आहे. आत्ताच्या बेंचनी असं म्हटलं आहे की आम्ही हे जजमेंट ओव्हर रूल केलेलं आहे आणि राज्यांना त्यांनी क्लासिफिकेशन दिलेलं आहे. जुन्या जजमेंटमधला एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की राज्यांना अधिक अधिकार नाही आहेत क्लासिफिकेशनचे आणि पार्लमेंटलाही त्याच्यात नाही आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. एकाच वर्गाचं क्लासिफिकेशन करायचं आणि उरलेल्यांचं क्लासिफिकेशन करायचं नाही, तर हे article fourteen equality before law याच्याशी कॉन्फ्लिक्ट होतं आहे आणि म्हणून त्यांनी आंध्र प्रदेशचं का क्लासिफिकेशन जे आहे त्याला रद्दबादल केलं होतं. तो जो इश्यू त्यांनी रेस केला होता त्या इश्यूच्या संदर्भात या सुप्रीम कोर्टामध्ये कुठेही चर्चा नाही. मी असं म्हणेन की आरक्षण हे रिप्रेझेंटेशन आहे, हे काही डेव्हलपमेंट नाही, विकास नाही. त्याच पद्धतीने जनरल क्लासचं सुद्धा असणारं जे रिप्रेझेंटेशन आहे ते सुद्धा मोनोपलाइज झालेलं नाही. याच्या संदर्भात सुप्रीम कोर्ट सायलंट आहे. आणि म्हणून मी असं म्हणतोय की काही ज काही मुद्दे ह्या जजमेंटमधले मिसिंग आहेत. सुप्रीम कोर्टाने क्लासिफिकेशनचं जे मान्य केलेलं आहे ते फक्त पर्टिक्युलर क्लाससाठी होऊ शकत नाही. ते जर केलं तर इक्वालिटी बिफोर लॉ याचा कॉन्फ्लिक्ट येतो आणि आता स्पेट ऑफ पिटिशन्स दाखल होतील असं माझं म्हणणं आहे. दुसरं, क्लासिफिकेशनच करायचं असेल तर तुम्हाला ॲट नॅशनल लेवल करावं लागेल आणि रिझर्व कॅटेगरी आणि नॉन रिझर्व कॅटेगरी यांना एकच प्रिन्सिपल तुम्हाला त्या ठिकाणी लावावं लागेल. कुठेतरी जजमेंटमध्ये दोन जजेसनी, ग लॉर्डशिप गवई आणि अजून एक मिश्रा मला वाटतं, यांनी क्रिमी लेअरची चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे. क्रिमी लेअर हा लागू शकत नाही आहे, त्याच्यामुळे तिथे असताना मी वक्तव्य करणार नाही. परंतु वगळण्याचा अधिकार आहे का कोर्टाला, तर माझं मुळं मुळीच नाही आहे. त्या संदर्भातलं असणारं सुप्रीम कोर्ट पॉलिसी डिसिजन करू शकत नाही. त्याच्यामुळे त्या दोन जजेसचे जे कॉमेंट्स आहेत क्रिमी लेअर लावू शकतं, that is introduction of policy. आणि ती इंट्रोडक्शन ऑफ पॉलिसी he supreme कोर्टाच्या हातामध्ये नाही, ती पार्लमेंटच्या हातामध्ये. त्याच्यामुळे तिथे असणारा ज्युरिडिक्शनच्या बाहेर गेलेत असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. माझी पुन्हा असताना सुप्रीम कोर्टला रिक्वेस्ट राहणार आहे की हे जजमेंट त्यांनी रिकॉल करावं, पार्ट ऑफ it recall करावं आणि जे गाईडलाईन तुम्ही दिलं नाही की डिस्टिंक्शन कसं असावं, क्लासिफिकेशन कसं असावं, याच्या संदर्भात जे गाईडलाईन दिलेले नाहीत कदाचित त्या गाईडलाईन ले डाऊन करण्याची गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. ते सुप्रीम कोर्टाने ले डाऊन करावं. आणि दुसरं, हे जे एक्सक्लुजन किंवा क्लासिफिकेशन करण्याचं जे आहे, या क्लासिफिकेशनचे सुद्धा एका कुठल्या तरी वर्गासाठी नाही तर across the nation and every family याला कशी लागू करावी त्याचे गाईडलाईन जर सुप्रीम कोर्टाने ले डाऊन केले तर मी असं म्हणेन की पार्लमेंटला ते एक मदत होईल की कशा पद्धतीने कायदा करता येईल तो.
तेव्हा ह्या जजमेंटचं अर्धवट आम्ही एक्सेप्ट करतो आहे, अर्धवट आम्ही एक्सेप्ट करत.